Audio Jungle.
हे बघा, हे आपल्या गाडी फोटो घ्या की तुम्ही, फोटो घ्या की
आपल्याला
एक कॅप आणून टाकतो, पण दुसऱ्या कलरचा भेटल.
चालतंय.
ए अमन, इसका सॉकर जर तुटेल आहे की देख मला.
कुठे?
हा हो, शेत सॉकर जर टाकावं लागेल मला.
हो.
हा बघा, गाडीचं काम आपलं पन्नास हजारला ठरलेलं आहे.
बर.
त्यापैकी पंचवीस हजार रुपये मला आता अकाउंटला दिलेले आहे.
हम्म.
गाडी कलरला घेतली की पंधरा हजार देणार आहे. गाडी नेताना दहा हजार रुपये देणार आहे. गाडी धडी सेकंड टाकून देण्याचे ठरलेले आहे. बंपर दोन्ही नवीन टाकून देण्याचे ठरलेले आहे. बाकी गाडीचं रिपेअर करायचं, क्वार्टर पॅनल पुढचा टाय मेंबर रिपेअर करायचं ठरलेलं आहे.
डिकी.
पुढचा tie member quarter panel repair करायचं ठरलेलं आहे. डिग्गी बिग्गी सगळं रिपेअर करायचं ठरलेलं आहे. आणि रेडिएटर अगर रिपेअर झालं तर मी करीन, नाहीतर तुम्ही सेकंड आणून देता, मी बसवून देणार. ही जी जबाबदारी माझ्याकडे राहणार. गाडी तुम्हाला दहा ते बारा दिवसात द्यायची ठरलेली आहे. ह्याच्या पलीकडे काय नाही. कलरला चालू केली की पंधरा हजार रुपये फोन करणार, गुगल पे मारायचे. ओके, ह्याच्यात काय बदल असेल तर आता सांगा.
गाडी आमची खट मिळणार ना?
गाडी खट्ट म्हणजे एकदम क्लीन खट.
झालेला आपला.
सर, गाडी आमची ऍक्सिडेंट झालता.
किती दिवसापूर्वी?
अ, कमीत कमी तीन ते चार महिने झाले आम्हाला त्यांना.
दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ऍक्सिडेंट झाला साहेब.
हां.
तर आम्हाला त्यांनी पंधरा दिवसाचा वायदा केला. तसा आम्ही व्हिडिओ काढलेला, त्यांच्याकडून लेखी घेतलेलं.
हं. हं.
तर पंधरा दिवसात त्यांना गाडी दिली नाही.
हां.
आम्ही माणुसकीच्या नात्यानं म्हणले एका महिन्यात गाडी द्या.
हं.
एका महिन्यात सुद्धा आम्हाला गाडी भेटली नाही. त्यासाठी आम्हाला त्यांच्याशी वारंवार अ, वादावाद घालायला लागला.
हं.
तरीही अजून गाडी दिली नाही. तीन ते चार महिने झाले, अजून काम सगळं अपूर्ण आहे. कलरचं रनडाऊन सगळे रनडाऊन आलेले आहे ती सगळं टायर आमचे दुसरे बदलले, टायर बी आमचे नाहीत, बॅटरी आमची नाही.
बॅटरी बी बदलली,
अजून काय काय आतल्या गोष्टी आहेत त्या आम्हाला माहीत नाहीत की काय आहे ते काय नाही टाकलेल्या.
इंजन बी बदलले का आम्हाला माहित नाही.
तर आम्ही यांच्याशी तेच आणि आणि त्यांना ज्यावेळी ज्यावेळी म्हणले पैसे द्या द्या, प्रत्येक वेळी त्यांना पैसे दिलेले आहेत. आतापर्यंत जवळजवळ चव्वेचाळीस हजार पोच झालेले आहेत
सव्वीस हजार रुपये पोच केले, पन्नास हजार रुपयाला व्यवहार ठरला होता.
आणि पन्नास हजाराला व्यवहार ठरलेला होता.
आणि मटेरियलचा पैसे कोण देणार होता एक्स्ट्रा?
कुठलं म्हटलं
रेडिएटर कंडेन्सरचे पैसे
तर असा विषय होता. बरं ते सुद्धा दिले असते, पण आम्हाला पंधरा दिवसात पंधरा ते वीस दिवसात जरी गाडी दिली असती त्यांचा एकही रुपया आम्ही ठेवला नसता.
ती ती सुद्धा पंधरा हा
आता इथून पुढं इथून पुढं मी आता गाडी घेऊन जाणार आहे, त्याच्यात किती काय अजून घोटाळा आहे ही आम्हाला माहित नाही.
आता ह्याच्या पुढचे पैसे देणार आहे का नाही?
आम्ही त्यांच्याकडे शंभर टक्के डोळे झाकून गाडी लावलेली होती, तर त्याच्यात अजून काय काय असेल काय तर आम्हाला माहित नाही त्याचं.
आणि काही केलं नाही हो का? सगळे हँडल बिंडल तुटकं लावले. हो का, ही ही हँडल बघा, ह्यो तुटका हँडल लावलाय,
तर बऱ्याच गोष्टी आहेत इथं, बऱ्याच गोष्टीच्या तफावत.
ह्यो चालतच नाही.
आणि इथं येऊन इथं येऊन मी बऱ्याच ग्राहकांचं मी ऐकलं इथं की सगळा असाच फ्रॉड चाललेला आहे.
माझा चालत होता पहिला.
दादा, यात तुमचं काय म्हणणं आहे? काय त्यांनी केलेल्या आरोपाचं काय?
नाही, जाऊन दे, सोडून द्या. ते ते आहे ना, ते खरं खोटं बोलतात.
हां
त्यांनी चव्वेचाळीस हजार रुपये दिले, त्यातले दहा हजार रुपये त्यांच्याकडनं येणं मटेरियलचे.
हां
ते सगळं पिऊन येऊन राडा करून काय पण करून जातात, जाऊ दे, गाडी घेऊन जातात, मला काय अडचण नाही.
येऊन येऊन कशावर साहेब कुठलं काय
नाही, त्यांनी जे आरोप केलेत बॅटरीचा आणि अं,
बॅटरी आपण द्यायला तयार आहे, त्यांची सेकंड बॅटरी नाही का, ती तुम्हाला तुम्ही सांगितलं, तुम्ही पत्रकार स्वतः, मी तुम्हाला पण सांगितलं, तुम्ही जबाबदारी घेतलेली.
हां हां नाही. ठीक आहे. अजून
सर मी आत्ताच आता जस्ट दोन किलोमीटर सुद्धा गाडी घेऊन नाही आलो, तर या गाडी दूर निघाला इथं, म्हणून मी थांबलो. थांबल्याच्या नंतर ऑइल चेक केलं, दादा बाहेर काढावं, त्या गाडीत थोडं सुद्धा ऑइल नाही. जर त्यांना ऑइल बी टाकलं नाही तर काम काय केलं? म्हणजे अशी फसवेगिरी चालते का? सामान्य माणसाची अशी दुपटणूक चालते का? काय करायचं सामान्य माणसा?
काय नेमकं नेमकं काय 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 पार्ट बदललेले त्यांनी?
गाडीचे पार्ट काय नाही, बोनेट आमचं खालचं चिमलेलं आणि रेडिएटर फाटलेला होता, तो टाकलाय त्यांना नवीन नवीन सेकंड टाकलाय सेकंड. आणि जे मागचे ते टायर आहेत ते सुद्धा आमचे दिलेले नाहीत. दुसरी गोष्ट रनडाऊन आमचे अपोलो कंपनीचे टायर होते, त्यांना एकमो का काय त्या कंपनीचे टायर दिलेले, डुप्लिकेट चायना टायर.
कुठल्या कंपनीचे टायर होते काय?
तर सगळे रनडाऊन वगैरे सगळं आलेलं आहे, तर आम्ही काय करायचं? तर मला आहे ना यांची ग्राहक सेवा केंद्रात मला तक्रार करायची. आता कुलंट ऑइल बी नाही आणि इंजिन ऑइल बी नाही, दोन्ही नाही. ती काय करायचं?
गाडीतनं दूर निघालाय आमच्या.
गाडी टाकतो का आम्हीच?
काय नेमका काय प्रॉब्लेम झाला ना?
अहो दूर आला, दूर निघाला ह्याच्यात गाडीत इतकी दोन किलोमीटर आलो असेल,
काय नाही, गाडीतनं दूर निघाला तर इथनं आता एक किलोमीटर तर आलोय का आपण? एक दोन किलोमीटर गाडी घेऊन आलो तर दूर निघाला राव.
काय करायचं सांगा?
हो का, एक पॅक पीस आहे, ती पॅक.
ही ऑइल आहे, ह्याच्यात कुठलंच ऑइल नाही. मगाशी तुम्हाला लावल्याप्रमाणे आता टाकतो ह्याच्यात.
नीट धार लावा, नीट धार लावा.